नमस्कार, मी श्रद्धा जेटला एटीव्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर महानगरपालिकेत पाच मार्च रोजी उपमहापौर पदासाठी निवडणूक होत आहे. या निवडणुकीतून भारतीय जनता पार्टीने माघार घेतली असली तरी त्यांच्या निवडणुकीतील भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या निवडणुकीत शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, काँग्रेस, बंडखोर गट या सर्वांनीच उमेदवार उतरवल्यामुळे या निवडणुकीत चांगली चुरस निर्माण झाली आहे. या निवडणुकीवर एटीव्ही न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. युतीच्या जागा वाटपात उपमहापौरपद भाजपला देण्यात आले आहे. मात्र गेल्या तीन चार दिवसांपासून भाजपात उपमहापौर निवडणूक न लढवण्याबाबत हालचाली सुरू होत्या. त्यातच बुधवारी शिवसेनेचे नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांनी उमेदवारी अर्ज घेतला होता. अर्ज दाखल केल्यानंतर बुधवारी सायंकाळी शिवालयात शिवसेनेची बैठक पार पडली. उपमहापौर पदाची जागा भाजपाची असल्याने अभय अगरकर गटाकडून दत्तात्रय कावरे, बाबासाहेब वाकळे, उषा नलवडे यांच्यापैकी जो उमेदवार दिला जाईल त्यांच्यासोबत शिवसेना राहील असा निर्णय बैठकीत घेण्यात आला. मात्र काल उपमहापौर निवडणुकीबाबत भाजपाची बैठक पार पडली. यात भाजप निवडणूक लढवणार नसल्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर शिवसेनेने निवडणूक लढवण्याबाबत तात्काळ बैठक घेतली. डॉक्टर बोरुडे, दीपाली बारसकर यांची नावे चर्चेत होती. महिला बालकल्याणच्या सभापती सारिका भूतकर यांनीही उपमहापौर पदासाठी इच्छा व्यक्त केल्याचे सांगण्यात आले. शिवसेना उपनेते अनिल राठोड यांनी सर्वांशी चर्चा केली. मात्र निवडणूक अटीतटीची झाल्यास सक्षम उमेदवार म्हणून अखेर अनिल बोरुडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. या निर्णयानंतर नाराज झालेल्या डॉक्टर सागर बोरुडे, बारसकर, भूतकर यांनी महानगरपालिकेत येऊन स्वतंत्र चर्चा केली. यात दीपाली बारसकर यांचा अर्ज दाखल करण्याचाही निर्णय झाला. यावेळी सचिन जाधव, दत्तात्रय मुदगल, सुरेश तिवारी आदींसह काही नगरसेवकांनी त्यांची समजूत काढण्याचाही प्रयत्न केला. मात्र बारसकर या अर्ज दाखल करण्याच्या निर्णयावर ठाम राहिल्या. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाताना संभाजी कदम यांनी त्यांना थांबवण्याचाही प्रयत्न केला. मात्र त्यांनी नगर सचिवांचे कार्यालय गाठून अर्ज दाखल केला. डॉक्टर सागर बोरुडे सूचक तर भूतकर यांनी त्यांच्या उमेदवारीला अनुमोदन दिले. उपनगर भागाच्या विकासासाठी या परिसराला पद देणे गरजेचे होते. बैठकीत इच्छाही व्यक्त केली होती. मी माघार घेणार नसून सावेडी उपनगराला पद द्यायचे की नाही हे नेत्यांनीच ठरवावे, असे बारसकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आत्ताच आम्ही उपमहापौर या पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि आमच्या पक्षाने आम्हाला येत्या अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये बऱ्याचदा सांगितलं की आम्ही उपनगरासाठी वेगवेगळी पदं देऊ आणि उपनगराचा विकास करू, परंतु असं काही झालं नाही आहे. आणि आमची इच्छा आहे की पाईपलाईन रोड भागात म्हणजे आमचा एखादं कुठलं तरी मोठं पद असावं, परंतु ते न मिळाल्यामुळे कुठल्याही पाईपलाईन रोड भागाचा विकास होऊ शकत नाही आहे आणि तो विकास व्हावा, नागरिकांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्यासाठी आम्ही सार्थक व्हावं यासाठी आम्हाला कुठल्या तरी पदाची आवश्यकता आहे. कारण पद असलं तरच निधी मिळतो आणि नाहीतर निधी मिळत नाही आणि म्हणूनच आम्ही उपमहापौर पदाचा फॉर्म भरलेला आहे आणि पक्षाने याचा वेळोवेळी विचार करावा.
दरम्यान गेल्या वर्षभरापासून शिवसेनेत अंतर्गत असलेली खदखद उपमहापौर निवडणुकीच्या निमित्ताने बाहेर पडल्याचे चित्र आहे. माजी शहर प्रमुख संभाजी कदम यांनी मात्र हा वाद घरातला असल्याने चर्चा करून बारसकर यांची समजूत काढली जाईल असे पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या शिवसेनेच्या एका नगरसेविकेने दीपाली बारसकर यांनी पण अर्ज भरलेला आहे.
त्यांच्याशी चर्चा करू आपण.
अच्छा.
ते वरिष्ठ वरिष्ठ भैया चर्चा करतील.
चर्चेने प्रश्न सोडवू.
अच्छा.
शिवसेनेत बंडाळी समजायची अजिबात नाही.
नाही.
उपमहापौर निवडणुकीत न उतरण्याचा निर्णय प्रदेशाध्यक्षांमार्फत करून घेत शहर जिल्हाध्यक्ष खासदार दिलीप गांधी यांनी पक्षांतर्गत विरोधक अभय आगरकर यांच्यासह सत्ताधारी शिवसेनेवरही कुरघोडी केल्याचे चित्र आहे. छिंदम प्रकरणामुळे बॅकफूटवर गेलेल्या गांधी गटाकडून उपमहापौर पदासाठी उमेदवार दिला जाण्याची शक्यता मावळली होती. त्यामुळे मागील वेळी संधी हुकलेल्या दत्तात्रय कावरे यांना उपमहापौर पदावर बसवण्यासाठी आगरकर गट सरसावला होता. शिवसेना बंडखोर गटाचेही त्यांना समर्थन असल्यामुळे कावरे किंवा आगरकर गटाकडून दिला जाणारा उमेदवाराला संधी मिळण्याची शक्यता होती. मात्र खासदार गांधी गटाने बोलवलेल्या बैठकीत निवडणुकीत उमेदवार देऊ नये असा सूर उमटला होता. वरिष्ठ पातळीवरून हा निर्णय घेण्यासाठीही हालचाली सुरू होत्या. आगरकर गटाकडूनही याची शक्यता गृहीत धरून प्रयत्न सुरू होते. मात्र काल प्रदेशाध्यक्षांनी गांधी गटाची भूमिका मान्य करत निवडणूक न लढवण्याचा आदेश दिला. त्यामुळे गांधी गटाने आगरकर गटाचे उपमहापौर पदाचे स्वप्न धुळीस मिळवल्याचे चित्र आहे. दुसरीकडे भाजपाने मतदानावरही बहिष्कार टाकल्यास सत्ताधारी शिवसेनेची मात्र चांगलीच अडचण होणार आहे. या निर्णयाद्वारे गांधींनी शिवसेनेवरही कोंडी केल्याचे चित्र आहे. सत्ताधाऱ्यांबरोबर असलेल्या महापालिकेतील विरोधी पक्षनेते बाळासाहेब बोराटे यांच्या नेतृत्वाखालील बंडखोर गटाने अलीकडच्या काळात दबदबा निर्माण केला आहे. बोराटे, मुदस्सर शेख, सुनीता भिंगारदिवे, कलावती शेळके, जयश्री सोनवणे, संजय कुमार लोंढे, काँग्रेस राष्ट्रवादीतून बाहेर पडलेल्या नगरसेवकांच्या या गटात समद खान, दीप चव्हाण, उषा ठाणगे यांचाही समावेश झाल्याचे चित्र आहे. या गटाने उपमहापौर निवडणूक जाहीर होताच दत्तात्रय कावरे यांना समर्थन जाहीर केले होते. कावरे यांच्या व्यतिरिक्त इतर उमेदवार असल्यास आम्हाला गृहीत धरू नका असा इशाराही त्यांनी दिला होता. सुनीता भिंगारदिवे यांनी बुधवारी अर्जही घेतला होता. भाजपाने काल दुपारी बारा वाजता निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर बारा वाजून दहा मिनिटांनी या गटाने मुदस्सर शेख यांचा अर्ज दाखल केला. त्यानंतर काही वेळातच समद खान यांनीही अर्ज नेला.
उपमहापौर निवडणुकीसाठी सुरू असलेल्या हालचाली, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेसकडून दाखल झालेले अर्ज व शिवसेनेत बंडाळी होऊन दीपाली बारसकर यांचा अर्ज दाखल झाल्यावर सुमारे सव्वा दोन तासांनी या गटाने अखेरच्या क्षणी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समद खान यांचा अर्ज दाखल केला. बंडखोर गटाकडून दाखल झालेल्या अर्जांपैकी मुदस्सर शेख यांच्या अर्जाला बाळासाहेब बोराटे हे सूचक तर कलावती शेळके या अनुमोदक आहे. तर समद खान यांच्या अर्जाला सुनीता भिंगारदिवे या सूचक तर उषा ठाणगे या अनुमोदक आहेत. दरम्यान महापौर निवडणुकीवेळी बंडखोर गटाने शिवसेनेला साथ दिली होती. मात्र उपमहापौर निवडणुकीत त्यांनी दोन उमेदवार रिंगणात उतरवून शिवसेनेची कोंडी केली आहे. महापौर निवडणुकीवेळी मनसेच्या सुवर्णा जाधव व वीणा बोज्जा यांनी शिवसेनेला साथ दिली. त्या बदल्यात सुवर्णा जाधव यांना शिवसेनेने सभापती पदावर संधी दिली, तर बोज्जा यांना महिला बालकल्याण समितीवर संधी देण्याचा शब्द देण्यात आला होता. मात्र बोज्जा यांच्याऐवजी सारिका भुतकर यांची या पदावर वर्णी लागल्याने त्या नाराज आहेत. त्यातच सभापती सुवर्णा जाधव यांनीही कोलांटी उडी मारत शिवसेनेशी फारकत घेतल्याने व गणेश भोसले यांनीही समर्थन दिल्यामुळे वीणा बोज्जा यांनी उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल केला आहे. शिवसेना व राष्ट्रवादी या दोघांनाही मनसेने वेळोवेळी मदत केली आहे. यावेळी त्यांनी आम्हाला मदत करावी अशी भूमिका बोज्जा यांनी घेतली आहे.
आज मी अहमदनगर महानगरपालिकेमध्ये उपमहापौर पदासाठी फॉर्म भरलेला आहे. त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हा फॉर्म भरलेला आहे. आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला व शिवसेनेला आवाहन करत आहे की त्यांनी आम्हाला या उपमहापदासाठी सहकार्य करावे. तसेच ते आम्ही त्यांना दोन्ही वेळेस मदतही केली होती आणि आज महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेतर्फे हा फॉर्म भरले असल्यामुळे ह्या सगळ्यांनी आम्हाला एकमताने येऊन सहकार्य करावे असं मी आवाहन करते सगळ्यांना. प्रथमतः जेव्हा महापौर आणि उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची जेव्हा निवडणूक होती त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेच त्यांना मदत केल्यामुळे त्यांना ते दोन्ही पद मिळालेले आहे. तसेच आता अडीच वर्षानंतर जे शिवसेना आणि भाजपच्या उपमहापौर आणि महापौर पद ह्यासाठी त्यावेळेसुद्धा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेच मदत केली असल्यामुळे त्यांना हे पद मिळालेले आहे. तसेच मी मा मी सौ वीणा बोज्जा महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेतर्फे त्यांना असे आवाहन करते की त्यांनी मला या पदासाठी सहकार्य करावे आणि जर त्यांनी केले तर आम्हाला खूप मदतच होईल.
प्रतिनिधी सागर दुस्सलसह Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.